Hi hello guys, good morning. तर आत्ता नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दिवसभर काय काय करणार आहे ते बघणार आहे. सो आता पहिलं मी रत्नागिरीला चालली आहे सलूनमध्ये. मी निघालो आहे, बघू शकता. हे आहे कोर्ट न्यायालय रत्नागिरीचं. हे बघा, रत्नागिरीचं बसस्थानक रेडी झालंय बांधून, खूप छान बांधलंय. हे जैन मंदिर आहे. आज शनिवार आहे, त्याच्यामुळे आज रत्नागिरीचं मार्केट आहे. तर तयारी चालू आहे मार्केट लावण्यासाठी. इकडे खूप मोठं शनिवारचं मार्केट भरतं. इकडे आमच्या भैरीबुवाचं मंदिर आहे, बघू शकताय. नक्कीच मी व्हिजिट करणार आहे, जाऊ. त्यांच्या इथे आंबे आहेत, हे बघा.
हॅलो, नहीं अभी आ रहे.
तर छोट्यासाठी आलो आम्ही. दाखवणार नाही मी, रिव्हील करणार नाही फेस. भेटू आणि जाऊ. हे आहेत.
आता आलोय दुकानाजवळ नाश्ता करायला. हे बघा, इथे बसले जेनी कोळी काकांच्या इथे. हे बघा, काका इथे आहेत. हे बघा. बरोबर ना.
चला पटकन खायला या.
सलून आहे, नक्की विजिट करा. इकडे लेडीज आहे, इकडे जेंट्स आहे. हे असं आहे आतून सलून, नक्की विजिट करा. दुर्वांकूर म्हणून आहे. आता मी आली आहे लाडूला भेटायला माझ्या. बघूया, let's see. मी आणि जॅक आलो. लाडू आमचा झोपलाय. <laughs> उठला.
बाबडी टक्कलचे अजून केस नाही वाढले बघ, टक्कलच्या गरमी आले बघ.
म्हटलं आता तुला फोन करणार होती. काय
गरमी कसली आली. मी चालली आहे जेवायला. जॅक माझी वाट बघतोय. लाडूला भेटली, खूप मजा आली. परत जमल्यास संध्याकाळी पण येईल. तर आम्ही निघालोय घरी जायला. शनिवार मार्केट असल्यामुळे खूप जास्त गर्दी आणि इकडे आम्ही तिकीट काढायला आलोय ट्रॅव्हल्सचं. तर आज आम्ही जात आहोत मुंबईला. मी शॉर्टकट काढून जातोय कारण शनिवार असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. आणि ही अमृत आहे, ही बाबाजींची फॅक्टरी आहे की इथे आता काजू खातोय, सासूने आणि सासऱ्याने प्रेमाने दिलेले.
परत नंतर तुम्ही पण या.
आणि एवढा तयार होऊन कुठे जातोय असा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर एक मिनिट आता आम्ही सांगतो कुठे जातोय आपण.
माझ्या सासरवाडी मुंबई.
मुंबईला जातोय आम्ही.
तर उद्या भेटू.
रत्नागिरी टू मुंबई आमचा आजचा प्रवास असणार आहे. तर भेटू उद्या. आणि पुढे अजून आहे बघा, आम्ही ट्रेनने प्रवास करणार आहे. चल निघूया ना.
येस.
उद्या रामनवमी आहे, तर हे राम राम मंदिर आहे, तिथे उद्या प्रोग्राम असणार आहे. आणि ट्रॅफिक बघा. परत एकदा मी लाडूच्या इथे आले, त्याला भेटू आणि मग निघू आम्ही मम्मीच. लाडू लाडू भेटलोय आम्ही लाडूला. आता आम्ही जाणार, इकडे पार्किंगला गाडी लावली आहे आणि आता जाणार आहे बसने. तर कंटिन्यू करा, पुढे दाखवतो.
आता फायनली थोडी भूक लागली, आम्ही आलोय पोटपूजा करायला, पाणीपुरी खायला. आपले फेवरेट हे बघा यांच्याकडे, आणि ते जेनी मस्तपैकी वाढणार आहे आता पाणीपुरी. हे बघा आपलं रत्नागिरी राम मंदिर.
आपल्या रस्त्याच्या या साईडून करतो व्हिडिओ, त्यामुळे मध्ये सगळ्या गाड्या येतात, पण दिसतंय. ओके, सो आता देतील, बघूया. व्हिडिओ यूट्यूब के. आ आला एक कांदा देतात आता, बघूया. एक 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 त्यांना माहितीच आहे कसं आहे बनवायचं. एक तिखट, एक मीडियम.
इकडे आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि नंतर मग रेल्वे स्टेशनला जायला बस पकडण्यासाठी आम्ही डेपोत गेलो.
फायनली आलोय रत्नागिरी रेल्वे स्टेशन. हे बघा, आता थोड्या वेळात ट्रेन येईल, आम्ही जाऊ मग इकडून. हे बघा, इथे जेनी दिसते आहे, ते खूप एक्सायटेड आहेत मुंबईला जायला.
Let's go to Mumbai. Ratnagiri railway स्टेशनला खूप छान व्यवस्था केली आहे. सिटिंग एरिया, वेटिंग एरिया असतो. तर प्रति एक तास पन्नास रुपये भरून याच्यामध्ये तुम्ही बसू शकता, आराम करू शकता. फुल ए सी असतं, छान वाटतं.
तो फायनली झाले एंट्री. हे बघा, आम्ही आलो आता खाली. हे बघा, जेनी इथे मजा मारते, हळूहळू चालत जाते. ये ना बर.
आता आम्ही ट्रेनने जाणार आहे मुंबईला. बघू कोणती ट्रेन भेटते ती आणि तुम्हाला दाखवूच आमचा प्रवास. ट्रेन आली आहे, तर टाईमही खूप झालाय, बरंच वाजलेत, एक वाजला असेल I think. So finally आम्हाला ट्रेन भेटली. जॅक मस्त चहा पितोय, सकाळ झाली. वाजलेत पावणे आठ आणि आम्ही आत्तासे पनवेलला पोचलोय, बघू शकताय. ट्रेन साडेचार तास लेट आहे.
सो फायनली वसईला आलोय आपण. आता उतरू आणि इथून लोकल विरार पकडून आणि जाऊ घरी जाऊ आणि ब्लॉग घरी जाऊन एंड करू आपण. भेटू पुढे. सो उतरलोय आम्ही, बरंच बरंच मागे उतरलोय आता, बरंच आम्हाला चालत जायचंय पुढे. हा जॅक ना मला खूप हा चिडवतोय. तर बघू आता इकडून लोकल पकडू वसईवरून आणि मग जाऊ विरारला. आता आम्ही आलो गावावरून, ती ट्रेन सुटली आहे आणि आम्ही प्लॅटफॉर्म चालतोय अजून.
अर्ध
नाही दिसणार.
वाईट केलं.
आता लोकल पकडायला आलोय, विरार लागली आहे. ज्यूस प्यायला थांबलोय, ट्रेन यायला टाइम आहे त्याच्यामुळे. आलेली आहे विरार लोकल. आता या ट्रेनने आम्ही जाऊ. गर्दी बघ आहे थोडीशी. आलोय विरार स्टेशनला, आता घरी जातोय. बघू इकडून रिक्षा वगैरे पकडू आणि मग जाऊ.
आलिशान रिक्षा वाटते की नाही बघ, इकडं जाण करा. रिक्षा भेटले, आता चाललोय तरी. रिक्षा पण आमच्या इकडे मस्त सीट वगैरे लावली. वरती आहे बघा.
तो घरी आलोय आम्ही आणि आता मी व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.